नाही, या ठिकाणी अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार वीसला नरेंद्र मोदी यांनी जो इव्हेंट केला होता तो एवढा मोठा केला होता की आणि तो पूर्णपणे आचारसंहिता भंगचा कार्यक्रम होता. या ठिकाणी ऑलरेडी किसान रेल्वे चालूच होती, शंभरावी त्याची फेरी होती. इव्हेंट काहीतरी करायचा आणि लोकांना प्रभावित करायचं याच्यासाठी हा कार्यक्रम केला होता.
नेमका कार्यक्रम काय होता? किसान रेल्वे जी जाते सांगोला इथनं पश्चिम बंगालमध्ये, त्या रेल्वेचा काही कार्यक्रम होता का?
यामध्ये नरेंद्र मोदी यांचं लोकसभे सदस्यत्व, त्यानंतर पियुष गोयल आणि नरेंद्र सिंह आणि भारतीय जनता पार्टीला सुद्धा मी यामध्ये पार्टी केलेला आहे.
नमस्कार, मी प्रशांत गोडसे, LetsUpp मराठीमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि खरं तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं जे पंतप्रधान पद आहे किंवा त्यांची जी खासदारकी आहे ती रद्द करण्यात यावी अशा प्रकारची हिंमत एका महाराष्ट्रातील एका ग्रामीण भागातून आलेल्या कार्यकर्त्याने केली आहे. एवढी हिंमत त्यांच्यात कशी आली, नेमकं कारण काय, हे थेट आपण त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. माझ्यासोबत प्रफुल कदम आहेत. प्रफुलजी, थेट अशा प्रकारची भाषा, हिंमत आली कुठून?
नाही, या ठिकाणी अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार वीसला नरेंद्र मोदी यांनी जो इव्हेंट केला होता तो एवढा मोठा केला होता की आणि तो पूर्णपणे आचारसंहिता भंगचा कार्यक्रम होता. म्हणजे त्यावेळी पूर्ण देशामध्ये किसान आर्मीच्या किसान रेलच्या किसान लोकांचं आंदोलन चालू होतं आणि त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात ज्या चौदा हजार तीनशे चौऱ्याहत्तर ग्रामपंचायत निवडणूक होत्या त्या निवडणुकीमध्ये हा कार्यक्रम जाणीवपूर्वक सांगोला ते शालीमार शंभराव्या रेल्वेचं इनॉग्रेशन केलं होतं. या कार्यक्रमाला कुठलीही परवानगी त्यांनी घेतलेली नव्हती, कुठलंही हे केलं नव्हतं, आचारसंहितेचं नियमाचं पालन केलं नव्हतं. आणि म्हणून मी ती पिटिशन सादर केली की जर एवढ्या मोठ्या पदावरचा माणूस अशा पद्धतीचं जर व्हायोलेशन करत असेल तर मी या ठिकाणी ती पिटिशन दाखल केली.
नेमका कार्यक्रम काय होता? किसान रेल्वे जी जाते सांगोला इथनं पश्चिम बंगालमध्ये, त्या रेल्वेचा काही कार्यक्रम होता का?
या ठिकाणी ऑलरेडी किसान रेल्वे चालूच होती, शंभरावी त्याची फेरी होती. इव्हेंट काहीतरी करायचं आणि लोकांना प्रभावित करायचं याच्यासाठी हा कार्यक्रम केला होता. हा कार्यक्रम घेण्याचं तसं कारण नव्हतं आणि अशा अनुषंगानं आयोगाने वारंवार पत्र काढलेले आहेत, निर्देश दिले आहेत, त्या निर्देशाचा सुद्धा भंग करून हा कार्यक्रम त्यांनी केवळ हिरवा झेंडा फडकवायचा आणि त्या ठिकाणी सबंध देशामध्ये नॅशनल चॅनलवर त्यांनी तो ॲडव्हर्टाईज वजा कार्यक्रम हा इव्हेंट कार्यक्रम केलेला आहे.
मग तुम्ही राज्य निवडणूक आयोगाकडे त्या संदर्भात तक्रार केली होती, नेमकी कशा स्वरूपाची ती तक्रार होती?
नाही, या ठिकाणी मी जे राज्य निवडणूक आयोगाकडे तक्रार केली होती, सगळे त्यांचे पे पेपरला आलेले फोटोग्राफ्स, सगळ्या नॅशनल चॅनलला आलेल्या बातम्या आणि निवडणुकीच्या आचारसंहितेचा सारसंग्रह, हायकोर्टाचे जजमेंट, त्यांची सगळे दिलेले पत्र, हे सगळं त्यांना सादर केलं होतं.
मग काय तुम्हाला त्या प्रतिसाद मिळाला, काय उत्तर मिळालं निवडणूक आयोगाकडनं?
आयोग पूर्णपणे मोदींना घाबरलं होतं.
हे अधिकारी वर्ग मोदींवर कारवाई कशी करायची या चिंतेत होते आणि त्या या चिंतेतूनच त्यांनी हा मार्ग काढला की फक्त रेल्वेला समज दिलेली आहे. ज्यांनी हे ॲक्शन घेतली ते मोदींच्यावर आणि इतर मंत्र्यांवर कारवाईच केली नाही.
तुम्हाला जे उत्तर दिले ते त्यात काही आहे का? त्यात काय नेमकं म्हटलं ते उत्तर आहे?
त्यामध्ये एवढंच त्यांनी सांगितलं की आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलेलं आहे की रेल्वेला आम्ही समज दिलेली आहे आणि तो हा विषय निकालीत काढण्यात आलेला आहे. ॲक्च्युली असा काढता येत नाही, निवडणूक आयोगच आता दोषा म्हणजे रिस्पॉन्ड नंबर पाच नंबर झालेला आहे.
मग तुम्ही या उत्तराने समाधानी आहात का?
नाही, हे उत्तर अत्यंत बालिश, इलिगली उत्तर, असं उत्तर आयोगाकडनं देताच येत नाही मुळात, कारण आयोगानंच ते मान्य केलं की रेल्वेनं हे व्हायोलेशन केलेलं आहे. कारवाई त्यांनी केलीच नाही, त्यांनी केवळ पळवाट काढलेली आहे. पळवाट आहे, उत्तर नाही.
मग यापुढची तुमची भूमिका काय असणार आहे?
यानंतरचं मी हा सगळं हे त्यांचे निवडणूक आयोगाला सुद्धा रिस्पॉन्ड करून आता मी हायकोर्टात जाणार आहे.
तुम्हाला वाटतं यामध्ये तुम्हाला न्याय मिळेल?
नाही, न्याय मिळण्यापेक्षा न्यायाची जनतेपुढं ही प्र एवढं मोठं व्हायोलेशन पुढं आणणं आणि जर न्याय मेरिटवर जर झालं तर हे डिस्क्वालिफिकेशन फिक्स आहे.
कोणाचं डिस्क्वालिफिकेशन फिक्स आहे?
यामध्ये नरेंद्र मोदी यांचं लोकसभेत सदस्यत्व, त्यानंतर पियुष गोयल आणि नरेंद्र सिंह आणि भारतीय जनता पार्टीला सुद्धा मी यामध्ये पार्टी केलेला आहे.
मग साधारणतः हे ही तुम्ही कश ही जी पुढचं पाऊल जे उचलणार आहे साधारणतः कधी उचलणार आहात?
नाही, आता लवकरच मी बाकीचे सगळी तयारी करून हायकोर्टात जे त्यांचे आलेले ऑर्डर्स बाकीचे सगळं जोडून मी लगेच आता लवकर येणाऱ्या लो स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आधी त्यांच्याकडून मला निकाल अपेक्षित आहे.
तुम्ही जे करताय कोणताही स्टंट नाही.
नाही, स्टंटचं काही इव्हेंट त्यांचा स्टंट आहे, त्याला मी काउंटर केलेला आहे.
धन्यवाद. हे होते प्रफुल्ल कदम. त्यांनी म्हटलेलं आहे की मी आता या संदर्भात निवडणूक आयोगाकडनं जे आलेलं उत्तर आणि माझ्याकडे असलेले पुरावे घेऊनच हायकोर्टात जाणार आहे आणि मला यामध्ये ज्या पद्धतीने जे जे त्यांनी जो इव्हेंट केला त्या इव्हेंटच्या विरोधामध्ये ॲक्शन घेण्यास मी निवडणूक आयोगाला भाग पडेल असं देखील त्यांनी आपलं मत व्यक्त केलं आहे. कॅमेरा पर्सन संदेशसह Prashant Godse, LetsUpp Marathi, Mumbai.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, त्यातले जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.